नीता, अगं माझा मित्र शेअर्स घे म्हणून माझ्या खूप मागे लागलाय.
जय, शेअर्सपेक्षा म्युच्युअल फंड जास्त फायदेशीर आणि कमी रिस्कवाले आहेत. आपण तेच घेऊ.
पण त्याआधी आपल्याला म्युच्युअल फंडांची माहिती घ्यायला हवी. मी ऑनलाईन बघतो.
अरे, इंटरनेटवर एवढी माहिती असते की नक्की काय करायचं तेच कळत नाही. त्यापेक्षा एखादं पुस्तक मिळालं तर?
आहे तर असं पुस्तक, गुंतवणुकीविषयी पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देणारं, अनुभवी सल्लागारांच्या लेखणीतून उतरलेलं पुस्तक धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड.
अर्थनियोजनापासून ते पोर्टफोलिओ तयार करेपर्यंत
मार्गदर्शन करणारं सोप्या भाषेतलं पुस्तक.
धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड, धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड.
धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड, धनवृद्धीसाठी म्युच्युअल फंड. हे पुस्तक वाचा, संग्रही ठेवा आणि भेटही द्या.
लेखक Arvind Paranjape. प्रकाशक साकेत प्रकाशन, छत्रपती संभाजीनगर. फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉन यावरही उपलब्ध.